आहेत आणि गावाला पाण्याची टंचाई झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हा GRसाठी 3-3.5 लाख रुपये आलेले होते या GRसाठी, पण फक्त 1.5-2 लाख रुपये खर्च करून बाकीचा जो पैसा आहे वरचा त्याचा भ्रष्टाचार ह्यांच्या खिशांमध्ये गेलेला आहे. तरी ही जागा, हे गाळे जे आहेत हे दलित समाजासाठी आलेले आहेत. त्या दलित समाजाच्याच गाळ्यामध्ये हे GR बसविण्यात आलेलं आहे. हे GR जे आहे ह्याच्यासाठी ग्रामपंचायतची सेपरेट जागा असते आणि ग्रामपंचायतने सेपरेट जागा न करता हे त्या गाळ्यामध्ये केलेले आहे. तुम्ही बघू शकता, हा गाळा आहे, हे दोन्ही गाळे, पलीकडच्या साईडला सुद्धा गाळा आहे. अशा प्रकारे गाळे आहेत. आणि गावासाठी प्यायला पाणी नाही. आज प्रत्येकजण इथं येऊन माघारी जात आहे आणि दुसऱ्या ठिकाणी जे पाणी आहे, आड आहे, त्या खालच्या साईडला आड आहे, त्या आडाला सुद्धा एकदम घाण पाणी आहे. त्याचा उपसा केला जात नाही, काय नाही. मेंबर हे सगळे कोणीही त्याच्याकडं लक्ष देत नाही, दुर्लक्ष करत आहेत. तरी अशा ग्रामपंचायतच्या बॉडीविषयी तुम्हाला काय वाटतं ह्याविषयी आमच्या यूट्यूब चॅनलला, मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. नमस्कार.